आजच्या जगात मानवता विविध प्रकारच्या समस्यांनी त्रस्त आहे, जसं की व्यसनं आणि आसक्तीपूर्ण वागणूक, पदार्थांच्या व्यसनाधीन होणं, मद्य, तंबाखू, कॅफेन आणि जीवनाचे इतर विविध पैलू. तर ही व्यसनं आणि आसक्तीपूर्ण वागणूक जी नेऊ शकते मानसिक स्थितीत, जसं की नैराश्य, तीव्र नैराश्य, या सर्व गोष्टीत. मुळात याचा अर्थ असा आहे की एका प्रकारे आपण आपल्या विवेकपूर्ण आयामाचा वापर करू शकत नाहीये. मानव असणं म्हणजे मुळात हेच आहे की जरी आपल्याकडे उपजत प्रवृत्ती असल्या, जरी आपल्याला गरजा असल्या, तरी मनुष्य स्वतःचं विवेकी मन अशा प्रकारे वापरण्यास सक्षम आहे की तो त्याच्या गरजांपलीकडे, आसक्तीपूर्ण वागणुकीच्या पलीकडे जाऊ शकतो. इतर प्राण्यांपेक्षा वेगळं मानवाकडे अशी क्षमता आहे स्वतःचं विवेकी मन इतक्या शक्तिशाली प्रकारे वापरण्याची की तो त्याच्या जीवनाच्या मूलभूत गरजांपलीकडेही जाऊ शकतो. योगाची संपूर्ण प्रणाली, किंवा आज आपण ज्याला इनर इंजिनिअरिंग म्हणतो, ही मुळात याबद्दल आहे, क्षमता मिळवणं, क्षमता असणं त्या विवेकी पैलूचा वापर करण्याची जे आपण आहोत. विवेक म्हणजे आपण आपलं जीवन आपल्या इच्छेनुसार घडवू शकतो, अशा प्रकारे नाही की ज्या परिस्थितीत आपण आहोत किंवा आपल्या शरीराच्या रसायनांमुळे किंवा आपल्यावर असलेल्या इतर प्रभावांमुळे आपल्या रसायनांच्या पलीकडे जाणं, आपल्या वांशिकतेपलीकडे जाणं, आपण ज्या परिस्थितीत आहोत त्या पलीकडे जाणं, एक मनुष्य म्हणून स्वतःचं जीवन हवं तसं घडवून आणू शकतो. मूलभूत प्रक्रिया इनर इंजिनिअरिंगची ही आहे की मानवाला असं सक्षम करणं की तो त्याचा विवेकी पैलू अशा प्रकारे वापरेल की तो स्वतःचं जीवन वर्तमान अस्तित्वाच्या पातळीपलीकडील आयामाकडे नेऊ शकतो.